आता माननीय मुख्यमंत्री साहेबांशी माझं बोलणं झालंय, माननीय वन खात्याचे मंत्री माननीय गणेश नाईक साहेबांच्या बरोबर माझं बोलणं झालंय. त्यांनी प्रशासक म्हणून किंवा शासन म्हणून आपल्या बरोबर आहेत आणि होते, आणि त्या पद्धतीनं ज्या ज्या पद्धतीनं जे काही शासन म्हणून आपल्याला शासनाच्या वतीनं आपल्याला जी काही मदत व्हायची आहे, करायची आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी वचन दिले की आपण शासन म्हणून कुठेही आपल्याला कोर्टामध्ये उभं राहायचं असेल किंवा शासनाकडनं काय अहवाल पाठवायचा असेल तर शासनाच्या माध्यमातून आपण शंभर टक्के आपण त्या ठिकाणी पुढाकार घ्यायचं. माननीय मुख्यमंत्री, माननीय वनमंत्री दोघांनी आपल्याला त्या ठिकाणी गवाही दिली.
शिरोळ तालुक्यातील नांदणी मठातील सर्वांची लाडकी महादेवी उर्फ माधुरी हत्तीन संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवार पाच ऑगस्ट रोजी मुंबई येथे तातडीच्या बैठकीचे आयोजन केले आहे. आमदार राहुल आवाडे यांनी या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला असता मंगळवारी ही तातडीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. नांदणी येथील मठात गेली पस्तीस वर्ष असणाऱ्या महादेवी हत्तीनीला पेटा या संस्थेच्या माध्यमातून गुजरात येथील वनतारा प्रकल्पात नेण्यात आले आहे. या विरोधात तीव्र जनभावना निर्माण झाली असून शिरोळ तालुकाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात महादेवी हत्तींना परत आणण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने लढे सुरू झाले आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार राहुल आवाडे यांनी सातत्याने शासन दरबारी पाठपुरावा सुरू ठेवला आहे. त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधत या संदर्भातील माहिती दिली होती. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी पाच ऑगस्ट रोजी मुंबई येथील महादेवी उर्फ माधुरी हत्तीन संदर्भातील विषयावर तातडीने बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत सर्व लोकप्रतिनिधी, नांदणी मठाचे प्रमुख तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील संबंधित अधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत महादेवी संदर्भात निश्चितपणे योग्य असा तोडगा निघेल असा विश्वासही आमदार आवाडे यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार. महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पाच ऑगस्ट मंगळवारी नांदणी मठाची लेक आपल्या सगळ्यांची हत्तीणी महादेवी माधुरी या संदर्भात शासकीय मीटिंग या ठिकाणी लोकप्रतिनिधी, मठातले सर्व असणारे पदाधिकारी यांना सगळ्यांना समावेश करून कोल्हापूर जिल्ह्यातले सर्व असणाऱ्या अधिकाऱ्यांना घेऊन मीटिंग आयोजित करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. त्या निर्णयाच्या माध्यमातून एक चांगला तोडगा निघाईल अशी खात्री मला या ठिकाणी वाटते.